Amravati विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतमोजणीला गुरुवारी सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात झाली. विलासनगर येथील शासकीय गोदाम येथे असलेल्या मतमोजणी स्थळी सकाळी सहा वाजता सर्व अधिकारी आणि कर्मचारी दाखल झालेत. सर्वांना पुन्हा त्यांची जबाबदारी समजावून देण्यात आली. त्यानंतर सुरक्षा कक्षाचे सील तोडून मतपेट्या मतमोजणी कक्षात हलवण्यात आल्या. निवडणूक निरीक्षक आनंद लिमये, निवडणूक निर्णय अधिकारी पियुष सिंह यांच्यासह विविध अधिकारी यावेळी उपस्थित आहे. पहिल्या टप्प्यात मतपत्रिकांचे गठ्ठे बनवणे, सरमिसळ आदी कामे होत आहे. शिक्षक मतदारसंघासाठी अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यात एकूण तीस हजार आठशे एकोणसत्तर मतदारांनी मतदान केले. मतदानाची टक्केवारी शहाऐंशी पॉईंट त्र्याहत्तर आहे. मतमोजणी दोन कक्षात चौदा टेबलांवर होत आहे. पंचवीस मतपत्रिकांचा एक गठ्ठा याप्रमाणे सर्व मतपत्रिका एकत्रित करण्यात येतील. यातून पंचवीस मतपत्रिकांचा एक गठ्ठा याप्रमाणे चाळीस गठ्ठे अशी एक हजार मते प्रत्येक टेबलवर करण्यात येत आहेत. या टेबलवर प्रथम क्रमांकाच्या पसंतीनुसार मतपत्रिकांचे वर्गीकरण होईल. एकूण वैध मतांप्रमाणे ठरविण्यात आलेल्या मतांचा कोटा पूर्ण झालेला नसल्यास आवश्यकतेनुसार दुसऱ्या, तिसऱ्या अशी क्रमशः पसंतीची मते मोजण्यात येईल. Vidarbha news bureau, Amravati.